जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय मोहन वनखंडे सर, युवा प्रतिष्ठान.
उद्या 23 जून रोजी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांचा वाढदिवस असून मिरजेतील त्यांच्या घरी तो साजरा केला जाणार आहे. तरी भाजपची ध्येय धोरणे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या माध्यमातून तळागाळात पोहोचवण्यासाठी व समितदादा कदम यांना शुभेच्छा देण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन मिरज विधानसभा निवडणूक प्रमुख मोहन वनखंडे सर यांनी केले आहे.
माझे सहकारी मित्र आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांचा 23 जून हा वाढदिवस आपण इथं साजरा करतो आहे. पूर्ण सांगली जिल्ह्यातूनच किंवा पश्चिम महाराष्ट्रातून बरेचसेच कार्यकर्ते उद्या दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. समीदादांच्या घरी हा शुभेच्छा स्वीकारण्याचा कार्यक्रम होणार आहे. मी माझ्या मिरज मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की समीदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतानाच पक्षाची जी ध्येयधोरणं आहेत, भाजपा जनसुराज्य शक्तीच्या माध्यमातून आपण ही सर्व तळागाळात पोहोचवण्यासाठी आणि समीदादांना शुभेच्छा देण्यासाठी उद्या उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.